तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, पावसाळ्यामध्ये बऱ्याच लहान पिल्लांना पिसा होतात बघा, पिसा होतात, गोचडं होतात आणि ते जर झालं ना, बऱ्याच माझ्या शेळी पालकाला ते झाल्यानंतर सुद्धा लवकर कळत नाही आणि पुन्हा वेळ निघून गेलेला असतो आणि पुन्हा त्याच्यावर औषध उपचार करण्यासाठी तो माझा शेळीपालक त्याच्या मागे हात धुवून लागतो, पण ते बऱ्याच प्रमाणात आटोक्यात येत नाही. त्याकरता बंधूंनो तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगतो. हे जर ट्रिक तुम्ही जर अवलंबली ना, तुमच्या पिल्लांना पिसा होणारच नाही ह्याची 100% मी गॅरंटी देतो. मग काय करावं लागेल बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तरच लाईक करा बंधूंनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण यापुढं मी काय करणार आहे, शेळी पालनाच्या ट्रेनिंगविषयी A to Z शेडच्या बनवण्यापासून ते विक्रीपर्यंतची व्यवस्था कशा प्रकारे काय करायचं सगळे व्हिडिओ एपिसोड टाईप बनवणार आहे बंधूंनो. त्याकरिता नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण एक व्हॉट्सअप ग्रुप एक बनवणार आहेत. समजा काही काही लोकांच्या अडीअडचणी आहेत, त्याच्याकरता काय करा, जर तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर फक्त आपला नंबर टाकून फक्त हाय करा, त्या असणाऱ्या माझ्या बंधूला आपल्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल आणि त्याला समजा अचानक एखादी अडचण आली तर इतर बंधूच्या साह्यानं त्याची अडचण सोडवण्यासाठी त्याला मदत होईल बंधूंनो. तर ह्या लहान पिल्लांना पिसा होऊच नयेत, झाल्यानंतर तर कुणी इलाज करेल बंधूंनो. समजा त्यांना पिसा होऊच नये, तुम्ही काय करायचं, समजा बंधूंनो हे बघा माझे लहान हे पिल्ले आहेत, ह्या पिल्लांचा जन्म माझ्या हिशोबानं बघा 5 तारीख ते 10 तारीखच्या दरम्यान जन्म झाला ह्यांचा. हे सगळे पिल्ले आहेत माझे 6 पिल्लं, ह्याच्यामध्ये 4 बोकड आहेत, 2 पाटी आहेत. हे 5 ते 10च्या 5च दिवसाच्या दरम्यान ह्यांचा जन्म झाला आहे. हे इतके पिल्ले तंदुरुस्त आहेत, उड्या मारतायत. समजा ह्यांना पिसा झाल्यात, समजा एखाद्या माझ्या बंधूच्या पिल्लांना पिसा झाल्यात, कसं ओळखणार? हे पिल्लं काय करतात बघा, पाय झाडतात, पाय झाडतात, नाचल्यासारखं करतात आणि शक्यतो पायाच्या जी खूर असते का नाही त्याला खाजवण्याचा प्रयत्न करतात. सारखे पिल्ले यांचं खाण्यावर चित्त नसतंय किंवा कुठल्या ह्याच्यावर चित्त नसतंय, सारखं ते खाजवत आहे. ह्याला तुम्ही काय करणार, म्हणूनच साधा आणि सोपं सांगतो. ज्या ठिकाणी तुम्ही पिल्लं कोंडून ठेवताय का नाही बंधूंनो, आता मी कोंडून कशामध्ये ठेवतो बंधूंनो, हे खाली असं एक बोंद्रं टाकतोय बघा, हे पोत्याचं असणारं एक बोंद्रं टाकतोय आणि ह्याच्यामध्ये हे पिल्ले कोंडतो. ह्याच्यामध्ये एक हे असं पालतं टाकलं ना, ह्या बोंद्र्यावर हे असं पालतं झाकतोय.
मग फक्त एकच काम करा, हे जे तुम्ही पोतं टाकलंय का नाही, ह्याला आम्ही पोतं म्हणतो. ह्याचं पहिलं कारण आणि ह्याचा पहिला फायदा तुम्हाला काय होतंय की जर तुमचं गार हवा जी तुमच्या शेडमध्ये येते ना, किंवा खालून जर एखादं गार असेल तर त्या पिल्लाला उबदार राहण्याचं काम हे असणारं पोतं करतंय, हे बोंद्रं करतंय. आणि ह्याच्यावर काय करा बंधूंनो, जास्त टाकायचं नाहीये, एकदम थोडं हे असणारं हे BSC powder, chlorpyrifos 1.5% असते बघा. हे वालकर नावाचं, वालकर कंपनीचं आहे. आता ह्याच्यामध्ये हिंडॉल पण अधिक चांगलं आहे, पण मी सरासरी आता थोडं स्वस्त मिळते म्हणून बंधू नाही वापरतो, याचा रिझल्ट बी चांगला वाटला मला. आणि जास्त जर पिसा असतील ना तर हिंडॉल नावाचं तुम्ही वापरा, पण पिसाच नसतील तर हे काय करायचं, नॉर्मल ह्या बोंद्रेवर उगं नॉर्मल टाका. नॉर्मल म्हणजे किती, एकदम पातळ, एक उगं 5 ग्रॅम, एक 5 सुद्धा नाही, मी तर म्हणतो एखादा ग्रॅम असणार उगं नॉर्मल. जसं आपण लाईटमध्ये ह्याला फक्त वास मिळावा ह्या बोंद्र्याला, ह्या पोत्याला, आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर हे पिल्ले ठेवून मग तुमचं काय वरून ते डाल असेल, टोपला असेल, डालगा असेल, काय झाकायचे त्याच्यावर झाका. आणि त्याच्यावर बंधूंनो त्याच्यावर परत परत हे पण असं एक झाकून ठेवा. हे असं आपण झाकतोत का नाही, हे अशा पद्धतीनं वरून झाकून ठेवा. ह्याचा तुम्हाला काय फायदा होईल की बाहेरून येणारी गार हवा त्या पिल्लाला अजिबात लागणार नाही, ते पिल्लू त्या ठिकाणी उबदार अवस्थेमध्ये बसल. आणि सरासरी एका खोक्यामध्ये, एका झाकणामध्ये 2 पिल्लाला ठेवा. ह्याचा अजून तुम्हाला फायदा सांगतो, ते एकमेकाला चिटकून बसण्याची त्यांची एक सवय असते आणि त्या एकमेकाला चिटकून बसल्यामुळं त्या एकमेकाला उबदारपणा त्या ठिकाणी त्यांना मिळेल बंधूंनो. म्हणजे तुमच्या पिल्लाला सरासरी निमोनिया असेल, सर्दी असेल, नाकाला पाणी असेल किंवा हे आजार अजिबात होणार नाहीत, हे तुम्हाला मी खात्री देऊन सांगतो. आणि तेवढी जर BSc एक 4 दिवसाला, 5 दिवसाला किंवा आठवड्यामधून एक दिवसाला त्या पोत्यावर थोडं टाका, त्यानं चाटलं तरी काय होत नाही बंधूंनो, किंवा त्याच्या नाकाला लागलं तरी काय होत नाही, पण थोडं प्रमाण टाका, जास्त टाकू नका. एवढं जर तुम्ही आठवड्यामधून एक दिवस केलं, ज्या ठिकाणी तुम्ही पिल्ले तुमचे बंदिस्त करताय त्या ठिकाणी जर हे BSc असणारं पावडर जर टाकलं आणि त्या ठिकाणी जर तुमचे बंधूंनो पिल्ले जर तुम्ही कोंडून ठेवत असाल, तुमच्या पिल्लांना बंधूंनो पिसा गोचीड अजिबात होणार नाही, हे खात्रीशीर आणि खात्रीशीर सांगतो, होणारच नाहीये. झाल्यानंतर काय बारा भानगडी करत हुडकत बसण्यापेक्षा तुमच्या शेडमध्ये जर तुम्ही टाकताय समजा 8-10 दिवसाला टाकत असाल, पण ज्या ठिकाणी पिल्ले कोंडताय त्या ठिकाणी आवरेजून करा.
आणि त्याच्यावर जर पिल्लू बसला, आता माझे काय करतात बघा पिल्ले, हे दुपारीसुद्धा ह्या असणाऱ्या बोंद्र्यावर बसतात. त्यांना एक वेगळी एक विशिष्ट प्रकारचं वाटतंय की ह्या ठिकाणी बसावं, जरा आराम वाटतोय. हे बसतात आणि खालून जे वास येतो का नाही त्या पावडरचा, त्या पावडरमुळं सरासरी पिसा त्याच्या कोमल जागेवर त्या पिसाने अटॅक केलेला असते. खालून दोन पायाच्या मध्ये असेल, मानाच्या खाली असेल, तर त्या ठिकाणच्या पिसा अजिबात त्या ठिकाणी राहत नाहीत बंधूनो. काही मरून जातात, काही डॅमेज होतात आणि काही कुठं जातात ह्याचा बेपत्ता होतोय. तर बंधूनो, मी म्हणलेली एवढी ट्रिक ज्या असणाऱ्या माझ्या बंधूंनी वापरावी, त्या असणाऱ्या माझ्या बंधूला पिसाचा प्रादुर्भाव अजिबात होणार नाही आहे. हे तुम्हाला बंधूंनो मी छाती ठोक सांगतो आणि माझा अनुभव सांगतोय. तर बंधूंनो, ह्या ठिकाणी ह्याच्यापेक्षाही तुमची काही वेगळी अडचण असली तर मला 100% विचारा बंधूंनो. आणि ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.